नमस्कार मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या युट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. लेखा कोषागारेची आता अमरावती विभागाची जाहिरात जी आहे तर ती आलेली आहे आणि अमरावती विभागानंतर आता फक्त कोकण विभाग जो आहे तर तो उरलेला आहे आणि या सगळ्यांमध्ये कोकण विभागाची जाहिरात जी आहे तर ती सर्वात जास्त पदांसाठी जी आहे तर ती येऊ शकते. आज आपण अमरावतीविषयी माहिती घेणार आहोत. बघा, लेखा कोषागारे अमरावती विभाग यांची ही भरती आलेली आहे. किती जागांसाठी? तर पंचेचाळीस जागा आहेत. किती? लक्षात घ्या, पंचेचाळीस जागांसाठी ही भरती आलेली आहे. ओके, आता या अमरावती विभागात कोणते कोणते कार्यालय असतील? एक अमरावतीचं, अकोला, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, तर इथले हे कार्यालय जे आहेत तर ते असणार आहे. तसेच इथं प्रवर्गणीय आहे सुद्धा जागा ज्या आहेत तर ते दिलेले आहेत कास्ट वाईज. कसं बघा, अनुसूचित जाती याच्या चार जागा, अनुसूचित जमाती याच्या चार जागा, व्हीजेए च्या दोन जागा, एनटीबी ची एक जागा, एनटीसी ची एक जागा, एनटीडी ची एक जागा, ओबीसी च्या आहेत आठ जागा, एसबीसी ला एक जागा, इतर म्हणजे ईडब्ल्यू एस ला सहा जागा, एससीबीसी ला सहा जागा आणि ओपन साठी अकरा जागा. तर अशा पद्धतीने हे पंचेचाळीस जागा ज्या आहेत तर ते असणार आहेत. तर या तुम्ही व्यवस्थित पद्धतीने तुमच्या कॅटेगरीनुसार बघून घ्या, कारण की तुम्हाला कोणत्या तरी एकाच याच्यात भरायचा जर असेल लेखा कोषागारेमध्ये तर त्यावेळी या जागा फार महत्वपूर्ण ठरतात. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपले इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीचं जे युट्यूब चॅनल आहे तर ते नक्की सबस्क्राईब करून ठेवलं पाहिजे. आणि जे काही उमेदवार सरळ सेवेची तयारी करत असतील, टीसीएस पॅटर्ननुसार आपली ही बॅच असणार आहे. या बॅचला एनरोल करण्यासाठी खाली दिलेल्या नंबर्सवर संपर्क साधा, ते तुम्हाला बॅचेस विषयी संपूर्ण माहिती देतील. बॅचला एनरोल करण्यासाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी हे जे ऍप आहे तर ते नक्कीच डाउनलोड केलं पाहिजे. बघूया, बघा पदाचं नाव काय आहे? कनिष्ठ लेखापाल. कनिष्ठ लेखापाल याचं वेतन किती असणार आहे लक्षात घ्या. याचं वेतनचा बँड आहे एस टेन, एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे एवढं याचं वेतन असणार आहे. तीस पस्तीस ते चाळीसच्या दरम्यान तुम्हाला इन हँड सॅलरी जी आहे तर ती येऊन लागेल याच्यामध्ये. परीक्षा शुल्क किती असणार आहे लक्षात घ्या, इथं हजार रुपये तुम्हाला भरायचे आणि कॅटेगरी वाल्यांसाठी नऊशे रुपये. आणि जर कोणी माजी सैनिक असेल तर त्याला कुठल्याही पद्धतीचं शुल्क लागत नाही. हे थोडंसं अन्यायकारक पण होऊन जातं मित्रांनो. ऑलरेडी फी जास्त, फी ऑलरेडी जास्त आहेत हजार नऊशे रुपये आणि त्याच्यामध्ये विभागनुसार जाहिरात काढली. जर ही जाहिरात एकच काढली असते आणि त्याच्यामध्ये जर त्यांनी जिल्ह्यावाईज आपल्याला प्रिफरन्स विचारला असता की तुमचा पहिला प्रिफरन्स सांगा, मग अमरावतीच्या मुलाने पहिलं अमरावती ठेवलं असतं, नंतर नागपूर ठेवलं असतं, नाशिक, कोकण या पद्धतीने जे आहे ठेवलं असतं. बघा, पुरवठा निरीक्षकला कशी ऍड आली होती तशाच पद्धतीची ही ऍड पाहिजे होती, परंतु एकतर ऍड अशी काढायची तर परीक्षा शुल्क थोडंसं जे आहे तर ते कमी पाहिजे होतं. एक्झाम पॅटर्न बाकीच्यांसारखाच आहे.
मराठी विषय आहे, इंग्रजी विषय, जी एस आणि आपला बौद्धिक चाचणी. वेळ आहे दोन तास असणार आहे. कुठल्याही पद्धतीचा सेक्शनल टायमिंग नसणार आहे. बघा बीएमसी मध्ये काय झालं की प्रत्येक सेक्शनला वेगवेगळा टाइम त्यांनी अलॉट केलेला होता. इथं कुठलाच टाइम नसणार आहे, दोन तास तुम्हाला सरळ भेटणार आहे. मराठी आणि इंग्रजी यांचा दर्जा हा बारावी लेवलचा असणार आहे, पण जीएस आणि तुमच्या बौद्धिक चाचणीचा दर्जा मात्र पदवी लेवलचा जो आहे तर तो असणार आहे. प्रत्येकावर पंचवीस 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 प्रश्न येतील, म्हणजे शंभर प्रश्न येतील. शंभर प्रश्न हे दोनशे गुणांसाठी येतील, म्हणजे एक प्रश्न तुम्हाला दोन गुणांसाठी पाहायला भेटेल. तसेच यात कोणत्याही पद्धतीची निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नसेल, म्हणून कोणताही प्रश्न स्किप करायचा नाही. सर्वेच्या सर्व प्रश्न तुम्हाला इथं सॉल्व्ह करायचेच आहेत. एक्झामचा सिलेबस दिलेला आहे बघा, मराठीसाठीचा मेन जो सिलेबस दिलेला आहे तर त्याच्यामध्ये त्यांचा भर आहे शब्दसंग्रहावर आणि उतार्यांवर पण प्रश्न येणार आहेत, उतार्यावर प्रश्न येणार आहेत. म्हणजे तुमचे पंचवीस प्रश्नांपैकी तुम्हाला पंधरा प्लस प्रश्न हे तुमचे शब्दसंग्रह प्लस तुमचं जे उतार्यावरील प्रश्न आहेत तर त्याच्यावरून जे आहे तर ते कव्हर होऊन जातील. पुढे इंग्रजीचं जे आहे तर ते वोकॅब आणि सेंटेन्स स्ट्रक्चर, ग्रामर, तर याच्यावर जे आहे तर ते बेस असणार आहेत प्रश्न, तर ते तुम्ही जे आहे तर ते प्रश्न इथं बघू शकता. पुढचं सामान्य ज्ञान हा विषय असणार आहे. सामान्य ज्ञानावर आपल्याला माहिती आहे पंचवीस प्रश्न जे आहेत तर ते असणार आहेत. या पंचवीस प्रश्नांपैकी पहिला जो भाग आहे तो आहे पॉलिटीचा, दुसरा भाग आहे तो आहे हिस्ट्रीचा. तुम्हाला हिस्ट्री जे आहे तर ते इथं विचारलं जाणार आहे. त्याच्यामध्ये तिसरं जे आहे तर तो आहे भूगोल विचारला जाणार आहे. भूगोलमध्ये भारताचा आणि महाराष्ट्राचा हे दोन्ही भूगोल तुम्हाला विचारले जातील. हिस्ट्रीमध्ये देखील तुम्हाला भारत आणि महाराष्ट्राचा इतिहास हा विचारला जाणार आहे. चौथ्या नंबरला आहे पर्यावरण हा विषय. पाचव्या नंबरला आहे विज्ञान आणि तंत्रज्ञान हा विषय. विज्ञान आणि तंत्रज्ञान विषय याच्यामध्ये इतका त्यांनी सिलेबस दिलेला आहे तो डायरेक्ट एमपीएससीच्या लेवलला जाऊन जे आहे तर तो लागतो. पुढे अर्थव्यवस्था तुम्हाला पाहायला भेटेल. अर्थव्यवस्था नियोजन हा ऍज it is तुम्ही जर पाहणार तर आपला एमपीएससी कंबाईन आणि I think या राज्यसेवाचा चार नंबरचा जो पेपर आहे तर त्याचा हा सिलेबस जो आहे तर तो ऍज it is जो आहे तर तो वाटतो आहे. चालू घडामोडीवर प्रश्न असतील, आरटीआय वर जे आहे तर ते प्रश्न इथं तुम्हाला बघायला मिळतील. पुढे बुद्धिमापन चाचणी, सामान्य बुद्धिमापन व आकलन आणि अंकगणित व सांख्यिकी, तर हा पण खूप मोठा सिलेबस जो आहे तर तो त्यांनी दिलेला आहे. ऍक्च्युअली पाहायला गेलं तर खूप मोठा सिलेबस जो आहे तर त्यांनी इथं जे आहे तर तो ऍड करून ठेवलेला आहे, आपल्याला इथं दिसतो आहे. पुढे पात्रतामध्ये भारताचं नागरिकत्व असावं आणि मराठी भाषेचं ज्ञान असावं आणि याच्यासोबत तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी देखील पाहिजे, तुमच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट पाहिजे तरच तुम्ही हा फॉर्म जो आहे तर तो भरू शकता. वयोमर्यादा जी परीक्षेची अंतिम तारीख असेल ना तर त्या अंतिम तारखेनुसार तुमचं गणलं जाणार आहे. ओपन वाल्यांसाठी असणार आहे अडतीस वर्ष, ओबीसी वाल्यांसाठी असणार आहे त्रेचाळीस वर्ष, दिव्यांगांसाठी तुम्हाला पंचेचाळीस वर्ष वयाची अट जी आहे तर तिथे टाकण्यात आलेली आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन सिंपल आहे, तुमच्याजवळ पाहिजे पदवी, हे तर फिक्स आहे. परंतु दोन तां एक तांत्रिक अर्हता सांगितलेली आहे, तुमच्याजवळ तीसचं मराठीचं सर्टिफिकेट असावं किंवा चाळीसचं इंग्लिशचं सर्टिफिकेट असावं.
इंग्लिशचं सर्टिफिकेट असावं, तरच तुम्ही इथे जे आहे तर ते अप्लाय करू शकतात. ही एक महत्वपूर्ण बाब जी आहे तर त्यांनी नमूद इथं केलेली आहे. तर ही संपूर्ण आपली जी आहे तर ती अमरावतीची जी ऍड आहे पंचेचाळीस जागांसाठी तर ती संपूर्णपणे कव्हर केलेली आहे. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बॅचेस विषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी या दिलेल्या नंबर्सवर कॉल करा. ओके, आतापर्यंत खूप साऱ्या जाहिराती पण आलेल्या आहेत मित्रांनो. तुम्ही जर पाहिलं आपली पुण्याची जाहिरात आलेली पंच्याहत्तर, नागपूरची आलेली छप्पन्न, छत्रपती संभाजीनगरची एकोणपन्नास, नाशिकची बेचाळीस, अमरावतीची पंचेचाळीस आणि कोकण जे आहे तर ती माहिती नाही. लवकरच आपण अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवणार आहोत कोकणची ऍड आल्यानंतर की तुम्ही कोणत्या विभागानुसार फॉर्म भरला पाहिजे. याच्यामध्ये आपण डिटेल करणार आहोत की एस टी व्यक्तीने कुठून फॉर्म भरावा, एस सी व्यक्तीने कुठून फॉर्म भरावा, ओबीसीनी कुठून फॉर्म भरावा, कारण की प्रत्येकामध्ये जागा तर वेगळ्या आहेत. त्यानंतर त्यांच्या जागांचं डिस्ट्रीब्युशन देखील वेगळं आहे, तर त्या सगळ्या गोष्टी कन्सिडर करून करावं लागणार आहे. तसेच महिला जो वर्ग आहे तर या महिलांनी कोणत्या विभागातून फॉर्म भरावा, तर या सगळ्या गोष्टी आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून तुम्ही या चॅनलला जरूर सबस्क्राईब केलं पाहिजे. आता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.